नांदगाव खंडेश्वर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने योगिनी मंगल कार्यालय येथे सकाळी 10 ते दुपारी 5 वाजेपर्यंत शिवभक्त मित्रपरिवारातर्फे रक्तदान व आरोग्य तपासणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये सर्व नवतरुणांनी सहभाग नोंदवून उत्साह वाढवला होता. या शिबिराचे उद्घाटन नांदगाव खंडेश्वरचे नवनियुक्त ठाणेदार सुनील सोळंके व PSI दर्शन डिकोंडवार यांनी शिबिराचे उद्घाटन केले. तसेच दुपारच्या सत्रामध्ये आमदार प्रतापदादा अडसड यांनी या शिबिराला भेट देऊन कार्यकर्त्यांसोबत संवाद साधला. यावेळी नांदगाव खंडेश्वर येथील सर्व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता पियुष रघुते, तेजस जवळकर, ऋषिकेश लोमटे, अक्षय गुल्हाणे, अजिंक्य ठाकरे, शंतनू वानखडे, भूषण ठाकरे, सुमित शिंदे, शुभम बिजवे, वैभव देशमुख, सागर प्रभाते, आतिश मेटकर, प्रथमेश पोफळे, सचिन चांदणे, कुणाल मोरे, स्वप्नील भगत, आदित्य देशमुख, ऋषिकेश उगवेकर, आनंद चौधरी, उज्ज्वल सोनुलकर, मोरेश्वर मारोटकर, सुयश चारफळ, स्वप्नील जिरापुरे व नवतरुणांनी नियोजनबद्ध पद्धतीने कार्यक्रम पार पाडला. AS news महाराष्ट्राकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.